आपल्या तर घरचं मतदान या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पंजा या निशाणीवर पडलंच पाहिजे, पण शेजाऱ्याचं, मित्रांचं, आजूबाजूंचं, गल्लीतलं सर्व मतदान तुम्हाला पंजा या निशाणीवरती करून आपणाला लोकनेते माननीय मसनाजीराव निलमवार साहेबांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. आपणाला त्यांचं ऋण फेडायचं आहे. त्याचबरोबर माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवारांचे हात बळकट करायचे आहे. निवडणुकीच्या आजच्या या देगलूर व्यापारातील जो मुख्य कणा आहे तो म्हणजे मुनीम. या तुमच्या मुनीम संघटनेच्या आजच्या या बैठकीसाठी उपस्थित, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढतोय असे आमचे मोठे बंधू माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार साहेब, या नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय बालाजी शेठ रोहिलवार साहेब, ज्यांनी आत्ता नुकतंच मनोगत व्यक्त केले, आपल्या या शहराचे लोकनेते कैलासवासी मसनाजीरावजी निलमवार साहेब यांच्या धर्मपत्नी आमच्या मातोश्री नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्रीमती मनोरमा मसनाजीराव निलमवार त्यांचे सुपुत्र, आपल्या सर्वांचे लाडके नेते, तुमच्या संघटनेचे अध्यक्ष, माझा जिवलग मित्र माननीय अविनाशजी निलमवार साहेब, माजी उपनगराध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय तुळशीराम मामा संगमवार, माननीय प्राध्यापक देसाई सर, काँग्रेस शिवसेना युतीचे नेते पांडुरंगजी थडके, कैलासजी यसगे, आमचे प्रभाग 8चे उमेदवार माजी नगरसेवक आदरणीय हाफिज खान पठाण मिनकीकर दादा, प्रभाग 8चे उमेदवार चंदनजी, त्याच्यानंतर जाधव दादा, 6चे उमेदवार राधेश्यामजी जालनेकर, शफी मामू, प्रभाग 2चे उमेदवार काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय मीराबाई, लालूजी कोयलावार, सुनीलजी यशमवार, रसूलभाई अत्तार मामू, या मंगल कार्यालयाचे मालक प्रभाग 5चे उमेदवार लक्ष्मणमामा कंदारकर आणि टाकळीचे सरपंच संदीपजी आणि तुम्ही सर्व बसलेले या ठिकाणी संघटनेचे पदाधिकारी.
मित्रो, या ठिकाणी आपण कशासाठी जमलो ते तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे. देगलूर नगर परिषदेची निवडणूक 8 दिवसावर येऊन थांबलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये एका गरीब कुटुंबातील ज्यांनी स्वतःचं आयुष्य या शहरासाठी दिले, शहरात सामाजिक सलोखा राहावं, शहराचं वातावरण चांगलं राहावं, गोरगरिबांची सेवा व्हावं म्हणून स्वर्गवासी मसनाजी निलमवार साहेबांनी आपलं आयुष्य पूर्ण या शहराला दिले आणि त्यांनी कोणत्याही संकटकाळी दिवसाचे 24 तास, रात्री असो, सकाळ असो, दुपार असो, त्यांनी या शहराला जपलं. तोच वारसा पुढे घेऊन मागच्या 9 वर्षापासून या नगरपालिकेचे नगराध्यक्ष आदरणीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी 9 वर्ष या शहराला जपण्याचं काम केलं. आता पुढं तो वारसा आपण एका लोकनेत्याची धर्मपत्नी श्रीमती मनोरमा काको निलमवार या आता पुढे नेण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, निलमवार साहेबांकडे जर पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येते की तुमच्यातला एक गरीबातला गरीब माणूस या नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि या शहराचे लोकनेते झाले. त्याच्यानंतर मोगलाजी अण्णासारखे एका चपराशांचा मुलगा या शहराचा नगराध्यक्ष झाले आणि आता आपल्या लोकनेत्याची धर्मपत्नी आणि सर्व 27 नगरसेवक या शहराचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक म्हणून निवडून येणार आहेत. मी आज तुम्हाला जबाबदारपूर्वक सांगतो आणि आपण विक्रमी मतानं निवडून येणार आहोत. सर्व नगरसेवक आपले निवडून येणार आहेत, कारण अण्णांनी मागच्या 9 वर्षामध्ये या शहरामध्ये सत्तेत नसतानाही करोडो रुपयाचे 100 कोटीचे जवळपास कामं केले. गोरगरिबांचे लेकरं शिकावं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका काढली. आपल्यातले लेकरं पुणे मुंबईला जाऊन शिकणं शक्य नव्हतं, म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाने अभ्यासिका काढली. त्या अभ्यासिकेतून तुम्हाला माहिती असेल 54 अधिकारी कर्मचारी त्यातून शिकून आज या देगलूर शहराचे गेलेले आहेत. त्यामुळे आपण लेकरं बिघडवण्याचं काम केलेलं नाही, या नेत्यांनी लेकरं घडवण्याचं काम केलं. आणि निलमवार साहेबांकडे बघितल्यानंतर तुम्ही लक्षात घ्या, एक 35तला तरुण एका गरीब कुटुंबातून येऊन इतकं मोठं संघटन उभा करतो. आज त्यांच्या मातोश्री स्वर्गवासी निलमवार साहेब गेल्यानंतरही आज षडयंत्र रचून त्यांच्या मातोश्रीच्या विरोधात हे सर्व लोक थांबतात. अशा वेळी जबाबदारी तुम्हाला सर्वांवरती येऊन थांबते. त्यामुळं तुम्ही या ठिकाणी तुम्ही 400 लोक आहेत, प्रत्येकाने फार डोकं लावायचं नाही, कुणी 100 200 मतं नाही सांगायचे, प्रत्येकाने फक्त 10 मतदान आणून द्यायचं. किती? 10 मतदान. 10 मतदान कोण कोण आणणार? हात वर करा. काहीच नाही, फक्त 10 मतदान द्यायचं एकाने. एकूण मतदान किती होतं माहिती आहे तुम्हाला?
तुम्हाला गणित चांगलं जमतं, दुकानात आहे तुम्ही, किती मतदान होतं? 4000. अध्यक्ष साहेब, ह्या समोर बसलेल्या लोकांकडून 4000 मतदान आपल्याला पुण्य म्हणून आपल्याला आशीर्वाद मिळणार आहे. उद्या सकाळपासून तुम्ही कामाला लागलं पाहिजे. अंगातला आळस झटका आपल्या शहरातली शांतता राखायची असेल, मोगलाजी अण्णांनी केलेले कामं पुढे जर चालवायचे असतील, लोकनेते मसनाजीरावजी निलमवार साहेबांचा वारसा जर पुढे चालवायचा असेल, या शहरातल्या गोरगरीब लेकरांना शिक्षणाच्या सुविधा असतील, रस्त्याचं जाळं विणणं असेल, गार्डन असतील, तुमच्या शहरातल्या पार्किंग असतील, भाजी मंडईची कामं असतील, अनेक कामं असतील, वेगवेगळ्या समाजाचे उत्सव असतील, जर हे पद जर पुढे जाऊन तुम्हाला जरा चालवायचं असेल तर तुम्हालाही कुणाच्याही भूलतापाला बळी पडून चालणार नाहीये. आज विकत घ्यायची भाषा होईल, वेगवेगळ्या प्रकारचे प्रलोभनं दिले जातील, पण तुम्ही खंबीरपणानं आपल्या संघटनेच्या नेत्याच्या अध्यक्षांच्या पाठीमागं तुम्ही सर्वजणांनी प्रामाणिकपणे उभं राहिलं पाहिजे. तुम्ही विचार करा, तुमच्या एखाद्या मार्केटमध्ये व्यापाऱ्यांचं काही अडचण आली, त्या ठिकाणी उपस्थित कोण राहतं? निलमवार साहेब राहतात. तुम्हाला कुठली मार्केटमधली अडचण आली, पोलीस स्टेशनला कोण उभं राहतं? माननीय मोगलाजी अण्णा उपस्थित राहतात. तुम्हाला एखादी अडचण आली तर तुमच्या पाठीमागं कोण राहतं? रोहिलावर शेठ उभे राहतात. जेव्हा तुमच्या सुखदुःखामध्ये जर कोणी उपस्थित राहतं तर आज तुमचं कर्तव्य आहे की त्यांच्या पाठीमागं राहायचं तुमचं काम आहे. अशा वेळी तुम्हाला सर्वांना माझी कळकळीचे हात जोडून विनंती आहे की कोणीही या 8 दिवस कुठल्याही प्रलोभनाला, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. तुम्ही सर्वजणांनी एकमतानं उद्या सकाळपासून कामाला लागा. आपल्या तर घरचं मतदान या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पंजा या निशाणीवर पडलंच पाहिजे, पण शेजाऱ्याचं, मित्रांचं, आजूबाजूंचं, गल्लीतलं सर्व मतदान तुम्हाला पंजा या निशाणीवरती करून आपणाला लोकनेते माननीय मसनाजीराव निलमवार साहेबांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. आपणाला त्यांचं ऋण फेडायचं आहे. त्याचबरोबर माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवारांचे हात बळकट करायचे आहेत. अण्णांनी आपणाला जपलं. कोरोनामध्ये सर्वजण बाहेरगावी पळून जाताना, घरात झोपले असताना अण्णांनी अगदी स्वतःच्या लेकरासारखं स्वतःचा जीव गहाण ठेवून या शहराला जपण्याचं काम केलं. आणि अडीअडचणीमध्ये माननीय अविनाशजी निलमवार साहेब तुमच्या सर्व सुखदुःखामध्ये येतात. हे आम्ही तुम्हाला सांगायची गरज पडली नाही पाहिजे. तुम्ही सर्वांनी संघटनेने एकमतानं ठराव पारित केला पाहिजे की मी प्रत्येकाने सकाळी उठल्याबरोबर 10 पेक्षा जास्त मतं मी या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं उभं करणार आहे. तुम्ही तुमच्या व्यापारपेठेमध्ये सर्व मालकांना सांगितलं पाहिजे की मालक, आजपर्यंत आम्ही तुमचं ऐकलं, आता तुम्हाला आमचं ऐकण्याची विनंती आहे. त्यांना विनंती करा, त्यांना हात जोडून विनंती करा की यावेळेस तुम्ही आमच्या पाठीमागं थांबलं पाहिजे. एक गरीबाचं लेकरू, एक गरीबाची माता या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. तुम्ही आमचे सर्व उमेदवार बघा, आमचे हाफिजभाई बघा, त्यांच्या खात्यामध्ये 150 रुपयाचं बॅलन्स होतं. संजय जोशी सारखे बघा, मीराबाई सारखे बघा, लालू कोयलावरांसारखे बघा, सुनील यशमवारांसारखे बघा, शत्रुघ्न वाघमारेसारखे बघा, राजा कांबळेसारखे बघा. सर्व आमचे उमेदवार अत्यंत जर गरीब असले तर 24 तास तुमच्या सेवेमध्ये राहणारे आहेत.
लोकांमध्ये राहणारे उमेदवार, एक एक उमेदवार आम्ही निवडून तुम्हाला दिलेला आहे. आणि तुम्ही इथलं सर्व हे तरुण 30, 35, 40 मधले तुम्ही सर्व तरुण या ठिकाणी उपस्थित. मित्रो, हे शहर आपल्या हातात ठेवायचे आहे. पुढच्या 20 वर्षाचं राजकारण हे तुमच्या हातात राहणार आहे. हे शहर तुम्हाला सांभाळायचं आहे. म्हणून माझी तुम्हाला कळकळीनं हात जोडून विनंती आहे की आपण सर्व गरिबांची लेकरं आहोत. त्यामुळं आपणाला आपलं शहर जर सुरक्षित ठेवायचं असेल तर या व्यासपीठावर बसलेल्या सर्व लोकांच्या हातामध्ये आपण ही सत्ता देणं आवश्यक आहे. जर यांच्या हातात आपण सत्ता नाही दिली तर हे लोक उद्या आपल्याला विचारणार नाहीयेत. यांचे दुसरीच दुकानं या ठिकाणी उभे राहतील. उद्या मार्केटमध्ये तुम्हाला कुठली अडचण आली, कोणी तुमच्या पाठीमागे येणार नाहीये. तुमच्या सुखदुःखामध्ये कोणी येणार नाहीये. सुखदुःखामध्ये येणारे हेच लोक आहेत. म्हणून मी तुम्हाला परत एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी एकगटीनं, संघटितपणानं, कोणीही आपली हे मुठ्ठीचे जर बोटं वेगळे झाले तर ताकद कमी असते, पण आपण जर अशी मुठ्ठी जर मारली संघटनेची तर आपली ताकद भक्कम होते. म्हणून मुठ्ठी बांधून तुम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पंजा या चिन्हावरती, हाताचा पंजा या चिन्हावरती तिन्ही उमेदवार प्रभाग 12 मध्ये 4, 3 नगरसेवक आणि नगराध्यक्ष 4 त्या ठिकाणी उमेदवार असतील. सर्वच ठिकाणी जिथं हात तिथं मतदान, जिथं हात तिथं मतदान, या पद्धतीने तुम्ही सर्वच जाती धर्मातल्या लोकांना विनंती करा, मार्केटमध्ये विनंती करा. तुमच्याकडे 10 दिवस म्हणजे मोठी आहेत. सोशल मीडियातून उद्या आमच्या पक्षाचा आपला सर्व जाहीरनामा येणार, अण्णांनी काय कामं केले मागच्या वर्षातले आणि पुढं श्रीमती मनोरमा काकू निलमवार आणि सर्व हे नगरसेवक काय काम करणार आहेत याचा उद्या आम्ही तुम्हाला जाहीरनामा देणार आहोत. जाहीरनामा वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल या शहराच्या विकासासाठी, या शहराच्या सौंदर्यीकरणासाठी, या शहरातला विकास होत तर राहीलच, पण सामाजिक सलोखा टिकून राहण्यासाठी आपण तुमच्या आमच्यावरती ही मोठी जबाबदारी आहे. म्हणून तुम्ही सर्व संघटनेच्या तरुण मित्रांना विनंती करतो की हे 10 दिवस निलमवार साहेब, हे 10 दिवस त्यांनी आपणाला द्यावे. पुढचे 5 वर्ष आम्ही तुमच्या सेवेमध्ये 24 तास उपलब्ध राहू. 5 वर्षातला एकही मिनिट असेल, एकही तास असेल, एकही दिवस असेल, आम्ही तुमच्यापासून दूर जाणार नाही आहे. तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये असो, तुमच्या प्रत्येक सुखामध्ये असो, दुःखामध्ये असो, आम्ही सदैव तुमच्यासोबत राहू. म्हणून मी परत एकदा जाता जाता कळकळीचे हात जोडून तुम्हाला विनंती करतो की गाफील न राहता, निवडणूक मोठी आहे, लढाई मोठी आहे, एक गरिबांची लेकरं या ठिकाणी थांबलेले आहेत. धनशक्तीच्या विरोधात ज्याप्रमाणे तुम्ही मोगलाजी अण्णा या ठिकाणी नगराध्यक्ष झाले, एका सेवकांचा मुलगा नगराध्यक्ष झाला, त्याच पद्धतीनं लोकनेत्यांची पत्नी, धर्मपत्नी आपले मातोश्री या ठिकाणी विक्रमी मताला नगराध्यक्ष होणार आहे. आज मी तुम्हाला जबाबदारपूर्वक सांगतो आणि माझे सर्व नगरसेवक या ठिकाणी निवडून येणार आहेत. त्यामुळं आपण काळजीनं सर्व प्रभागामध्ये माझ्या या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पाठीमाग आपण भक्कमपणानं उभं राहावं. येत्या 2 तारखेला पंजा या निशाणीवरती तुमच्याकडून माझ्या या संघटनेतल्या सर्व बांधवाकडून 4000 मतांची मी अपेक्षा करतो. प्रत्येकाने 10 मतं तरी कमीत कमी चिठ्ठीवर लिहून बाहेर काढलं पाहिजे. प्रत्येकाने 10 मतापर्यंत तुम्हाला गेलं पाहिजे आणि हे काम आता इथून गेल्यापासूनच सुरुवात करायचं आणि तुमचं मताचं पुण्य आशीर्वाद आमच्या पदरात टाकावं अशी मी आपणास विनंती करतो. एवढ्या उशिराही आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित झालात ते माननीय निलमवार साहेब, माननीय मोगलाजी अण्णा, माननीय रोहिलावर शेठ साहेब आणि सर्व व्यासपीठावरच्या लोकांवरती तुमचं असणारं हे प्रेम आहे. या प्रेमाबद्दल मी आपले ऋण व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा या लोकनेत्यांच्या पाठीमागं आपण राहावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.